महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायाधीश BR Gavai यांनी घेतली सरन्यायाधीश पदाची शपथ. अमरावती ते दिल्ली असा होता त्यांचा प्रवास. नक्की यांचा प्रवास कसा होता, नक्की कोणकोणत्या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका बजावली, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवन येथे त्यांना शपथ दिली. माजी सरन्यायाधीश संजीव खन्ना 13 मे रोजी निवृत्त झाले. BR Gavai हे आता 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत भारताचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहेत. तर BR Gavai कोण आहेत? BR Gavai यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला असून ते महाराष्ट्रातील अमरावती येथील रहिवासी आहेत. सामाजिक कार्यकर्ते आणि बिहार व केरळचे माजी राज्यपाल दिवंगत RS Gavai यांचे ते पुत्र आहेत. महाराष्ट्रातील अमरावती येथील रहिवासी असलेले न्यायमूर्ती गवई 16 मार्च 1985 रोजी बार काउन्सिलमध्ये सामील झाले आणि त्यांनी 1987पर्यंत माजी महाअधिवक्ता आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राजा S. Bhosale यांच्याबरोबर त्यांनी काम केले. 1960 नंतर त्यांनी प्रामुख्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर संविधानिक आणि प्रशासकीय कायद्यात प्रॅक्टिस केली. ते नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचे स्थायी वकील देखील होते. ऑगस्ट 1992 ते 1993 पर्यंत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात न्यायमूर्ती गवई यांची सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. 17 जानेवारी 2000 पासून ते सरकारी वकील नियुक्त झाले. 14 नोव्हेंबर 2003 रोजी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली आणि 12 नोव्हेंबर 2005 रोजी ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती गवई हे अनेक महत्त्वाच्या निर्णयांचा भाग राहिले आहेत. जानेवारी 2023च्या सर्वोच्च न्यायालयाच्या नोटबंदीवरील निकालाच्या खंडपीठाचा ते भाग होते. त्यांनी केंद्राच्या 2016च्या 500च्या आणि 1000च्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाला मान्यता दिली होती. 2016च्या नोटबंदीचे गवई यांनी समर्थन केले. नोटा अवैध घोषित करण्याच्या केंद्र सरकारच्या अधिकाराची पुष्टी करत ही योजना प्रामाणिकतेची कसोटी पूर्ण करते असं त्यांनी म्हटलं होतं. न्यायमूर्ती गवई यांनी उत्तर प्रदेशात आरोपींच्या घरांवर झालेल्या बुलडोझर कारवाईचा तीव्र शब्दात निषेध केला होता. कार्यकारी अधिकारी न्यायाधीश होऊ शकत नाही असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. तर या गवईंच्या निवडीवरती आणि महाराष्ट्राच्या सुपुत्रासाठी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.